परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे संविधानाचा सहारा. मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. तुटतात खूप नाती, तुटतात खूप नाती, तुटतो पहा सहारा. तुटतात खूप नाती, तुटतो पहा सहारा. दुखावल्या माणसांना नसतो कुठेच थारा. दुखावल्या माणसांना नसतो कुठेच थारा. वाढते तुफान टाके, वाढते तुफान टाके, तेव्हा त्रासून सागरा. वाढते तुफान टाके, तेव्हा त्रासून सागरा. सांभाळून त्यास घेतो, सांभाळून त्यास घेतो, तोच सागरी किनारा. सांभाळूनी त्यास घेतो, तोच सागरी किनारा. गरजून मुक्ततेचा तो, गरजून मुक्ततेचा तो थकला खराच नारा. गरजून मुक्ततेचा तो थकला खराच नारा. दर्जा समान मिळाला संविधानाचा सहारा. दर्जा समान मिळाला संविधानाचा सहारा. निष्पर्ण पा रान होता, निष्पर्ण रान होताच जाते निघून ती छाया. निष्पर्ण रान होताच जाते निघून ती छाया. शेवटी ना सोबतीला करू नका मोह माया. शेवटी ना सोबतीला करू नका मोह माया, करू नका मोह माया.